नवनीत प्रश्नसंचाचे मायक्रो झेरॉक्स काढून विक्री करणाऱ्या झेरॉक्स दुकानदारांवर कॉपीराईट अधिनियमाअंतर्गत पोलिसांनी 1,45,000चा माल केला जप्त. नवनीत या नामांकित कंपनीच्या प्रश्नसंचाचे मायक्रो झेरॉक्स काढून त्यांची विक्री करणाऱ्या झेरॉक्स दुकानदारांवर रामनगर पोलिसांनी कॉपीराईट अधिनियम उल्लंघन प्रकरणी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी प्रश्नसंचाचे मायक्रो झेरॉक्स व झेरॉक्स मशीन असा 1,45,300 रुपयांचा माल जप्त केला आहे. शिक्षण क्षेत्रात नवनीत प्रकाशन ही एक नामांकित कंपनी असून त्यांचे नवनीत 21 अपेक्षित प्रश्नसंच 10वी व 12वीतील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी महत्त्वाचे ठरतात. नवनीत एज्युकेशन लिमिटेड कंपनी ही महाराष्ट्र राज्य कॉपीराईट कायदा 1957चे कलम 63 अन्वये प्राधिकृत असून दुसऱ्या कुणालाही नवनीत 21 अपेक्षित प्रश्नसंच प्रकाशित करण्याचा अधिकार नाही. असे असताना सुद्धा शहर आणि रामनगर परिसरातील काही झेरॉक्स दुकानदार या प्रश्नसंचाचे मायक्रो झेरॉक्स काढून त्यांची विक्री करत असल्याची माहिती कंपनीचे रिजनल सेल्स मॅनेजर यांना मिळाली होती. याबाबत त्यांनी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांना कायदेशीर कारवाई करण्याकरिता रितसर परवानगी मागून पोलिसांची मदत मिळवण्याकरता विनंती केली होती. यावर पोलीस अधीक्षक पिंगळे यांनी स्थानिक गुन्हे शाखा प्रभारी व शहर निरीक्षकांना तक्रारदार सेलुकर यांना मदत करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार करून ही कारवाई केली आहे. Bureau report, SBN Marathi, Gondiya, Bhandara सोबत संकेत पवार.